Washim जिल्ह्यात 4 नगर परिषद व 1 नगर पंचायतीसाठी निवडणुका समोर जात आहे. त्या अनुषंगाने अनेक पक्षामधील इच्छुक उमेदवार ही तयारी झाली होती. मात्र अनेक पक्षातून इच्छुक उमेदवारांना तिकीट डावलले, तसेच पक्षामध्ये काम करणाऱ्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही डावललं गेलं. यासोबतच जे कोर कमिटीमध्ये ज्या सदस्य होत्या संगीता इंगोले ह्या मागील 2 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आमदारकीसाठी उमेदवारी मागत होते, मात्र आता ज्या वाशिम नगर परिषद आहे यामध्ये नगरसेवकासाठी त्यांनी उमेदवारी मागितली, मात्र त्यांची कुठेतरी तिकीट कापलं गेलं, त्यामुळे त्या मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. आपल्यासोबत ते आहेत, त्यांच्याकडून नेमकंच काय नाराजी येत आहे, काय नेमकी नाराजी आहे?
मी प्रभाग क्रमांक 7 मध्ये आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी तिकीट मागितलं होतं, कारण SC reserve होतं माझं. तर मला तसं आश्वासनही दिलं होतं की मॅडम तुम्ही 7 मध्ये टाका, 2चं तर आम्ही बघू, परंतु आज 7ची तुमची फिक्स आहेच, तर तुम्ही अर्ज टाकून द्या. तर मी टाकला पण होता. तर माझी थोडी नाराजी आहे. मला 1 तास आधी कळलं की माझं तिकीट कापलं गेलं, परंतु मलाच कळलं नाही, मला समजून नाही राहिलं की माझी चूक नेमकी झाली कुठं आणि मी कुठे कमी पडली की माझी तिकीट कापण्यात आली.
नक्कीच मला एक सांगा, तुम्ही या जे भाजपच्या ज्या नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो, या कोर कमिटीमध्ये आज तुम्ही जिल्ह्याचं एक नेतृत्व करत होते, नेमकंच तुमचं तिकीट कटते याच्या मागचं कारण काय नेमकंच?
मी जिल्हा महामंत्री आहे. मी कोर कमिटीमध्ये पण होते. कोर कमिटीमध्ये कॉमन मीटिंग होती, परंतु जो निर्णय घेतला त्यांनी की शेवटचा जो निर्णय घेतला त्या निर्णयापासून मला दूर ठेवण्यात आलं. त्या निर्णयाची मला काही एक माहिती नाही आहे आणि मी कोर कमिटीमध्ये होती, परंतु मला यांनी काय निर्णय घेतले याचा मला काहीही पत्ता लागला नाही आणि मला याच्यापासून दूर ठेवण्यात आलं.
नक्कीच मला सांगा, तुम्ही एक अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, आता तुम्ही पक्षाच्या विरोधात काम करणार आहे?
मी भरला होता, परंतु तो मी मागे घेणार. मी 7 नंबरमध्येही भरला होता अपक्ष आणि मी प्रभाग 3 मध्येही अपक्ष फॉर्म भरला होता, परंतु मला पक्षाच्या विरोधात जायचं नाही आहे, कारण मी पक्षाची प्रामाणिक एकनिष्ठ कार्यकर्ती आहे. मी विधानसभेमध्ये सुद्धा 2 वेळ दावेदारी केली होती, तरी पण मी पक्ष सोडला नाही आणि आताही मी पक्ष सोडणार नाही आहे. जो मी 7 मध्ये आणि 3 मध्ये अपक्ष फॉर्म भरला होता तो मी मागे घेणार आणि मी पक्षासाठी प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहून प्रचार करून नगरसेवक, नगराध्यक्ष यांना मी यांचा प्रचार आणि प्रसार करणार.
नक्कीच ह्या होते आपल्यासोबत जे नाराज चाललेले आता उमेदवार संगीता इंगोले यांनी सांगितले असे की मी पक्षासाठी काम करणार, मी कुठेतरी नाराज नाही, मात्र पक्षाने जी मला मागील 2 विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जे नाकारलं, याही निवडणुकीत नाकारलं, हे कुठेतरी त्यांच्या बोलण्यातून मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. कॅमेरामॅन सचिन राणेसह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.